मित्रांनो, बघू शकता सप्त हिंदकेसरी बकासुर हा खिडकाळी अड्ड्यात आलेला आहे. मित्रांनो, बकासुर खिडकाळी मैदानात आलेला आहे. आणि मित्रांनो, बकासुर कदाचित दोन शर्ती काय होणार आहेत आज. पहिली शर्यत लवकर होणार झाली तर दुसरी शर्यत पण लवकर करण्याची प्रयत्न करणार आहे.
ऐकायला भेटतं आपल्याला नाशिक एक्सप्रेस लखन त्याच्यासोबत कधी पळेल?
हम्म. लवकरच पळेल.
आणि आजचं नियोजन कसं आहे दादा?
ते शेटने केलं, शेटलाच माहित.
आणि इन्स्टावर एक पोस्ट व्हायरल झालेली की बकासूरच्या दोन शर्ती होणार आहेत.
हा, दोन जर वे- लवकर झाले तर दोन होतील, नाही तर एकच होईल.
आणि आज आज बकासूर कोणासोबत पळेल?
शेटलाच माहिती आता, ते शेटनेच केलं नियोजन.
नक्की दादा, धन्यवाद आणि शर्तीसाठी.
धन्यवाद.
त्यानंतर ना इथपासून कडावची शर्यत झाली, तिथपासून वरती पण खूप मैदान गाजवले त्याने.
कदा
हो.
हा काय
अं, तरी पण कोणते कोणते मैदान झाले, एक किस्सा वगैरे काय?
त्यामेन होते ते सवार लागतो आहे ना.
भरपूर मैदानं झाले आता, एवढे नाव माझ्या लक्षात राहत नाही.
नक्कीच ना. आम्ही देखील ना बकासूर मैदानात आला ना तर आमची देखील इच्छा असते का बाबा बकासूरची मुलाखत भेटा आणि ते तुम्ही देतच नाही.
नाही, मला जास्त बोलता येत नाही, वैभवच बोलतो, त्यामुळे मला काही जास्त बोलता येत नाही, पण तुमच्या इच्छेसाठी आज बोलतोय मी.
नक्कीच ना, तुम्ही पण ना खूप चांगले बोलता, असं काय नाही, दोघं पण इक्वलच आहेत.
नाही, बोलता येत नाही जास्त आपल्याला.
हा हिवऱ्या कृष्णा मेलो नाही आवाला आता काय
नाही नाही, खरंच तुम्ही बोलता. अं, आज अं, थोडा आराम वगैरे केला का नाही आपल्या बकासूरने?
केला ना, तीन वाजता बैल पोचला होता.
तेरा काय निकळे कोण
हम्म.
एक नऊ वाजेपर्यंत आराम केला, नऊ वाजता देऊन निघलो.
निकळे
हो, थोडा टाईमच झाला ना पण येता येता ट्रॅफिकमुळे.
हो, जरा ट्रॉफिक लागलं मध्ये रोडला.
थोडं मैदानाचे आता कसं इथले मैदान कसे तुम्ही लोकेशन टाकाल तर ते गावापर्यंत येतात, पण मैदानापर्यंत येत नाही ना.
नाही, आज तुम्ही आणले की आम्हाला, तुम्ही भेटले म्हणून पटकन रस्ता सापडला, नाही तर रस्ता सापडत नव्हता.
नक्कीच नक्कीच ना. नाही, नक्कीच नाही. मैदान कसे आपण कसं एक गाव बाबा पुणे, पुण्यामध्ये पण आतमध्ये असतो पण तो मॅपमध्ये नसतो आपले मैदान.
हो, बरोबर. हम्म.
तसे थोडाफार पण आपण पण थोडाफार दिशा भुलचूक झालतोच.
हो, बरोबर.
अं, आता ना तुम्हाला एक बकासूर सारखी लक्ष्मी लाभले, खरं तिने तुमचं नाव केलं हो.
हो.
अं, लोकांची इच्छा असते ना आजची लक्ष्मी प्रत्येकाच्या दारात हवी.
हो, सगळ्यांचा सगळ्यांना वाटतं की आपल्या इथं पण बकासूर झाला पाहिजे.
काय काय बाबा
सगळ्यांचे जे बकासूर होईन आपल्या इथं.
नक्कीच ना, असं खरंच देव देवगुणी बैल हो.
हो.
अं, माझी तर इच्छा होती ना आता येता येता आपण आलोच, पण तिथे ना अं, खिडकालेश्वर महादेवाचा मोठं मंदिर आहे, तिथे येता येता मा इच्छा होता दर्शन करावं आपण सर्वांनी.
बाबा खाना केलं का?
नाही, शंभर टक्के संध्याकाळी जर लवकर उरकली शर्यत तर आपण जाताना करू.
नक्कीच ना शहर आपण जाताना ना तर शर्यत लवकर उरकलं.
तुमच्या शब्दाला किंमत देऊन आपण शंभर टक्के घेऊ.
नक्की शंभर टक्के ना, कारण का ना एक महादेवाचा रूपच आहे हो हा.
हो, शंभर टक्के घेऊ आपण आशीर्वाद.
हा
नक्कीच नक्कीच, चालेल चला, तुम्हाला पण टाईम होतोय, जास्त वेळ नाही घेत.
हो.
हा.